नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहूयात आताची ठळक बातमी.
आता तुमच्याकडे हवा कोणाची आहे भाऊ?
दिलीप मंगळू बोरसे.
म्हणजे 100% त्यांचं. हा.
हो, येणारच आहे.
जागतिक न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. मी कॅमेरामन RT आहे. तर आपली इथं आता हवा कोणाची?
बोरसे साहेबांच्या हवा.
तर मग नेमकं काय भाऊ असं?
हे जे इलेक्शन आहे साहेब, हे पुढाऱ्यांचं किंवा उमेदवाराचं राहिलेलं नाही. हे ही निवडणूक जनतेने स्वतःच्या हातात घेतली आणि दिलीप बोरसे साहेब हे स्वतः उमेदवार नसताना नाहीत, तर जनता ही उमेदवार झाली आहे.
बर हां
त्यामुळे प्रत्येक गावातनं त्यांना 80-90 टक्क्यापेक्षा जास्त मतं मिळतील.
विकास कामामुळे.
विकास कामं.
विकास कामं आणि लोकसंपर्क या दोन्ही गोष्टी त्यांनी पाळल्या. मृदू स्वभाव, सर्वसमावेशक नेतृत्व, सर्वांना बरोबर घेऊन चालणं, त्या गोष्टींमुळे ही निवडणूक जनतेने स्वतःच्या हातात घेतली.
आणि शेतकऱ्यांना पीक विम्याचा यावर्षी भरपूर पैसा मिळाला. त्याचप्रमाणे महिला वर्ग सुप्त जे मतदान आहे महिला वर्गाचं, यावेळेस ते सुप्त मतदान पूर्ण BJP महायुतीला पडेल. त्यामुळे महाराष्ट्रात महायुतीच्या जागा सुप्तपणे लोकसभेपेक्षा जास्त विधानसभेला येतील.
त्यामुळे हे जनतेचं निवडणूक आहे आणि अंडरकरंट जो मतदारसंघ दौंडी साहेबांनी सांगितलं आता महिलांचं माझ्या अंदाजाप्रमाणे 80 ते 85% मतदान हे महायुतीला होणार आहे.
बरोबर. हे मागच्या वेळेला दौंडी साहेब बोलले होते की 1.5 कोटी मतदान कमी होतं.
ते आता वाढेल.
पण आता हे लाडकी बहीण योजनामुळे 1.5 ते 2 कोटी महिलांना जे 1500 रुपये मिळाले मानधन, तर गरीब लोकांना 1500 रुपये अगदी भरपूर आहे. तर त्या हिशोबाने तुम्हाला काय वाटतं की बाबा हे 1500 रुपयाचा फायदा होईल का?
निश्चितच.
मध्य प्रदेशमध्ये तो फायदा झाला, त्यामुळे सर्वच्या सर्व जागा लोकसभेला निवड, तसं आता विधानसभेला तो फायदा महाराष्ट्रात महायुती सरकारला 100%
मोठ्या प्रमाणात होणार.
आपण काय, आपण कुठं नागपूरला म्हणजे?
नाही, मी द्याण्याच आहे.
द्याण्याची आहे.
शेतकरी आहे. द्याण्याचा माजी सरपंच आहे. आणि बोरसे साहेबांचा पहिल्यापासून सहकारी आहे.
मी इजवानाचे, आता बँकेत होतो, रिटायर झाले 2 वर्ष, शेती करतो.
धन्यवाद जागतिक न्यूजला मुलाखत दिल्याबद्दल. जागतिक न्यूजमध्ये आपलं स्वागत. आता सध्याची हवा काय सांगते आपल्या बागलाण तालुक्यातली हवा काय आहे बुवा आता असं?
सध्याची हवा बघता आपले विद्यमान आमदारच येणारे आमदार असतील हे मी बाकीत करतो. आणि त्यांनी आणलेला हा तालुक्यातला हा निधी हा अनेक आमदार होऊन गेले, भरपूर पक्षाचे आमदार आले, परंतु विद्यमान आमदारांनी जवळजवळ 2400 कोटी रुपयाचा निधी हा बागलाणच्या विकासासाठी आणला आणि ती विकासगंगा बागलाणमध्ये वाहत आहे.
त्या हिशोबाने मी एक सुशिक्षित तरुण असल्या कारणाने मला विकास त्यांच्याच याच्यातून दिसतो, त्यांच्याच रूपातून दिसतो असं मी सांगतो.
ठीक आहे. आपण ताई, नामपूर शहरामध्ये कसा प्रतिसाद आहे शहरामध्ये?
शहरामध्ये नामपूर हे बागलाण तालुक्याचे एक अतिशय मोठं आणि आर्थिक व्यवस्थेचं गाव असून त्या हिशोबाने बागलाण तालुक्यातील नामपूर हे मतदाराच्या हिशोबाने सुद्धा मोठं गाव आहे. त्या हिशोबाने BJP आणि विद्यमान आमदारांसाठी हे गाव निश्चित एक काय कर्तव्य आणि कार्यशील ठरेल आणि त्यांच्या योगदानात नामपूरचा खूप मोठा भाग असेल.
धन्यवाद आपण जागतिक न्यूजला मुलाखत दिल्याबद्दल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.